कारण आज आमची आहे Anniversary. Anniversary च्या दिवशी दिलेला आहे पाच. खरंच हे खूप मोठं gift आहे आमच्यासाठी, नाही का? कसं आहे? छान आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा आमच्यासाठी खूप जास्त स्पेशल ब्लॉग आहे, कारण आज आमची आहे Anniversary आणि आज आमच्या लग्नाला पूर्ण झालेली आहेत सहा वर्ष.
सहा वर्ष.
येस, सहा वर्ष आम आमच्या लग्नाला पूर्ण झाली आहेत. अजिबात वाटत नाही नाही का असं सहा वर्ष कसे निघून गेले अजिबातच नाही समजलं. हो, हाय हाय विहिका हाय करते सगळ्यांना.
हाय.
हाय. <laughs> आणि विहिकाने पण आम्हाला विश केलं हो ना, हॅपी Anniversary.
कसं विश केलं?
कशी विश केलं तू? हा, सो सहा वर्ष खरंच आमचा जो प्रवास होता, सहा वर्षाची जर्नी होती ती खूप छान होती नाही का.
हो. हो.
म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर केल्या, ज्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसतच आलेल्या आहेत. प्लस आमची युरोपमध्ये जाणं आणि सगळ्याच गोष्टी एकूणच खूप जास्त छान होत्या आणि खूप मेमरीज आहेत चांगल्या चांगल्या. सो येस, <laughs> आज आमची Anniversary आहे आणि छान आम्ही आज आमची Anniversary सेलिब्रेट करणार आहोत. सो हे सगळा व्हिडिओ आजच्या Anniversary चा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. Anniversary चा माझा आजचा स्पेशल लुक तुम्हाला दाखवते. सो हा आहे मस्त असा ड्रेस आणि हा जो ड्रेस आहे हा स्पेशली मला माझ्या सासूबाईंनी gift केलेला आहे, म्हणजेच मम्मींनी gift केलेला आहे. आणि माझा सुद्धा आणि विक्रांतचा सुद्धा, दोघांना त्यांनी gift केलेले आहे. तुम्हाला मी विक्रांतचा पण लुक दाखवते. सो कसा वाटला तुम्हाला लुक माझा ड्रेस आजचा हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि विहिकाचा पण स्पेशल लुक आहे हो ना विहिका? हाय कर सगळ्यांना आणि गोल फिरून दाखव. <laughs> सो आता Celebration साठी मम्मी पप्पा पण आलेले आहेत, तिथे बघू शकता. आणि इकडे पप्पा बसलेत. सो सगळे आहेत आणि आम्ही घरातल्या घरात असं छान छोटंसं असं Celebration करणार आहोत. तरी Celebration साठी मम्मी पप्पांनी माझ्यासाठी खास एक gift देणार आहेत, तर ते काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
A few
Moments later.
So आत्ताच प्रतीक पण आलेला आहे. खरं तर इतक्या वेळ त्याचीच वाट बघत होतो, तो ऑफिसला होता आणि आता घरी आलाय. सो आता आम्ही मस्त केक कटिंग करणार आहोत, Celebration करणार आहोत. आणि विहिका तर केक बघून ऑलरेडी एक्सायटेड झालेली आहे. हो ना? हाय, केक कोण कट करणार?
मी का?
विका विका. मम्मींनी पण आता इथे औक्षणाचं ताट रेडी केलेलं आहे. सो आता औक्षण वगैरे करू आपण मस्त. सो जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की मम्मी पप्पा मला खूप छान असं gift देत आहे, तर ते gift हे आहे. मम्मी पप्पांनी मला आणि Anniversary च्या दिवशी दिलेलं आहे पाच गुंठे जागा जागा घेऊन दिलेली आहे. आणि खरंच हे खूप मोठं gift आहे आमच्यासाठी, नाही का? So thank you so much <laughs> एवढं छान gift दिल्याबद्दल. सो ही जी जागा मला मम्मी पप्पांनी gift दिलेली आहे ही नक्की कुठे आहे, किती गुंठ्यामध्ये आहे किंवा सगळ्या गोष्टी ज्या आहेत डिटेलमध्ये हे मी तुम्हाला एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. त्याचा एक खरं तर सेपरेट व्हिडिओ होईल. प्लस तुम्हाला जमलंच तर मी तिकडे जाऊन तुम्हाला जागा सुद्धा दाखवेल की ती कशी आहे काय, त्यांचं ऑफिस पण दाखवेल. सो येस, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल, तुम्हाला सुद्धा बघायला ते आवडेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर कधी घ्यायची असेल तर तुम्हाला माझ्याकडनं थोडीशी हेल्प होईल. सो आता बड्डे केक कटिंग वगैरे झालं, बड्डे म्हणजे सो आता केक कटिंग वगैरे झालं Anniversary चं आणि आता आम्ही निघालेलो आहोत सगळे मिळून हॉटेलमध्ये जेवायला. आणि आता विक्रांत तिकडे गाडी पण काढतायत, पार्किंगला लावलेली होती. आणि एका गाडीत आम्ही एवढं सगळे बसणार नाही म्हणून मग प्रतीक आणि पप्पा हे दोघं टू व्हीलरवर गेलेत आणि आता आम्ही फोर व्हीलरने जाणार आहोत. सो चला.
सो आम्ही आता आलेलो आहोत एनी टाईम फेवरेट असा, आमच्या सगळ्यांचंच फेवरेट असं हॉटेल, ते म्हणजे जगदंब हॉटेल. सो जगदंब हॉटेलला आम्ही आलेलो आहोत. सध्या इथे थोडंसं काम पण चालू आहे नाही का, कन्स्ट्रक्शन त्यांचं वाढवायचं काम चालू आहे. आणि आता जस्ट आम्ही इथे वेटिंगला बसलेलो आहोत सगळे. आणि आता पप्पा आणि प्रतीक येत आहेत थो-, थोड्या वेळामध्ये. सो आपण नंतर जाऊया आणि तसं तुम्हाला पण दाखवेल. मला माहित नाही माझा आवाज किती येत असेल इथे. सो चला. कसं आहे? छान आहे. चल इकडे बघ, इकडे बघ.
आणि
पिऊन दाखव, पिऊन दाखव.
टिश्यू घ्या, टिश्यू घ्या अजून.
कर. छान आहे ना ग? सो आमचा मेनू आलेला आहे. तर इथे आहे व्हेज मेनू. इकडे मम्मींचा आणि माझ्या मम्मीचा दोघींचा आहे ना, दोघींनी व्हेज मेनू घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेवभाजी आणि बैंगन भरता घेतलेला आहे. आणि बाकी आम्ही सगळ्यांनी जे आहे ना ते चिकन थाळी, गावरान चिकन थाळी घेतलेली आहे.
A few moments later.
हा, चॉकलेट आहे ना आपल्याकडे. हो, बरं बरं, घेऊ. तुम्हाला?
पान पान चॉकलेट आहे, मलाही पान आहे, मला चॉकलेट.
ब्रिज आहे ना स्वामीनारायण समोरचा, तिथे गाडी लावली याची, ते थांबतो आम्ही.
पान नाही खायचं तुम्हाला? पान?
तिचा मोबाईल वर ती वर धरतीये पाणी.